भुजबळांनी नाभिक समाजाला केलेल्या आवाहनाला जरांगेंनी जोरदार प्रत्युत्तर दिलंय. आता नाभिक समाजच भुजबळांची भादरायला लागलाय, असा टोला जरांगेंनी लगावलाय.
एक न्हावी समाजाच्या आमच्या बांधवानं काहीतरी पोस्ट टाकले आपल्या समर्थनार्थ, तर ताबडतोब सगळ्या तिथल्या मराठा समाजाने सांगितलं याच्या दुकानात जायचं नाही, याच्या दुकानात जायचं. मी या सगळ्या न्हावी समाजांना विनंती करतो, असा जर बायकॉट जर केला तर सगळ्याच न्हावी दुकानाने तिथल्या एकाही मराठ्याची हजामत करायची नाही. त्यांना मला भादरा आपली आपापसात.
तू मंत्रीच अरे ते डाग आहे राव, ओबीसी बांधवाला डाग आहे. आता तर काल तर ते इतकं गदळ बोललं, ते ते नावे बांधवाला म्हणला ते चप्प्याच करू नका म्हणे मराठ्याचे. ते काय हा आमच्याच भादरा म्हणे तो, आणि तो त्याचेच भादराला लागले सगळे नावे आता खपा खप. आणि ते मुंडलेल्या ब्लेडने सुरू केलं ते त्याचे भादरायला. आता ते नवीन ब्लेडने टाकलं, मुंडलेलं मुंडलं खरखर वाजलं पाहिजे त्याचं. काय गोरगरिबाचं तुला काय बोलावं काय नाही.